हा फ्रेंड्स बघा, हा द्रोण आणलेला आहे स्वप्नीलने दिल्लीवरून. हे रिमोट आहे त्याचं, बघा. आता पाहू आता हा कुठे उडते तो. हा हा रुई बघा कशी पाहत आहे, कसा काय उडते म्हणून पाहत आहे. आणला तेव्हापासून ओपन नाही केला होता हा बॉक्स ड्रोनचा. आता पाहत आहे स्वप्नील कसा काय उडतो तो.
ते बघ.
नाही सांडत.
पिना.
हा बघा आता उडते उडते रू उडते ना आता, आता उडते. पिऊन घे पाणी, पिऊन घे.
पी लवकर.
रुई रडत आहे आमची. रुईला थोडा हिंग दिला तर बघ बघ रू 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 आ, कसा उडतो रू. हा आता आ, आ, रू बघ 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 बघ, रडू नाही रडू नाही, बघ बघ, पकड पकड त्याला पकड. अरे द्रोण
इकडे पहिले आणून राहिले.
माया कंट्रोल मध्ये थोडी आहे तेवढा.
कुठं बसून ते.
बघा. हा, उचल उठ उचल उचल ना.
कंट्रोल मध्ये आला का दिसतं म्हणून राहिला.
असं ओ मोकळ्या जागेवर पाहिजे ते एकदम
काहीतरी वाकडा.
मोकळ्या जागेवर पाहिजे, ओपन एकदम. बघ बघ आता चालू नाही होऊन राहिलं रू.
ते इकडे आलं आणि तिकडे पत्त्या.
ते पत्ते पाय ना. हा बघा. हा hello friends, welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. रुई रडत आहे आमची. रुईला थोडा आता उलट्या झाल्या, लॅट्रिन झाली तर औषध दिली म्हणून रुई आमची रडून राहिली आहे. हाय म्हण, हाय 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 नाही म्हणा, रडून राहिली. हा तर सुरूच नाही होऊन राहिला द्रोण. रू द्रोण सुरू नाही होऊन राहिला. अरे गेला कामातून द्रोण,
काल एवढा दिवाळी लागला का नाही राहिला.
द्रोण गेला, उडून नाही राहिला. ह्या अशा वस्तू तो म्हणे ना का चालू नाही होऊन राहिला रुईचा द्रोण. चालू हो म्हणा, हो म्हणा त्याला, चालू हो म्हणा. हो हा बघा द्रोणचा बॉक्स आहे. हे काय याच्यामधलं, हे काय बरे पत्ते वय काय
काढून राहिली ना ते.
ते काढू नको रू, हे ठेवून दे, ठेवून दे, ते तुटते मग. हे घे, अडून जाईन तर तुटून जाईन. याला चांगली मोकळी जागा पाहिजे है ना रू. घरात घरात उडत असते का म्हणा, घरात तर तुटून जाईल.
चालू झाला, चालू झाला, चालू. रुईनं चालू केला. बघा, आज तिसरा दिवस, आगमनाचे तिसरे दिवस, तिसरा दिवस आहे गणेशजीचा. कसे तीन दिवस झाले माहीतच पडले नाही. खूप छान वाटते घरामध्ये.